भंडारा विधानसभा क्षेत्रातील विद्यमान आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी कुटुंबासह मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. सुदृढ लोकशाहीसाठी प्रत्येकाने मतदान करावा असा आवाहन त्यांनी यावेळेस केलं. भंडारा विधानसभाची निवडणूक ही पंचरंगी झाली असली तरी आमचा विजय निश्चित आहे. येणाऱ्या 23 तारखेला भगवा गुलाल उधळल्या जाईल असा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केला आहे.
लोकांना इतकंच आवाहन करेल की ह्या लोकशाहीच्या महोत्सवामध्ये जास्तीत जास्त मतदार आणि मतदान आपला हक्क बजवायला पाहिजे. कारण ह्या महोत्सवामध्ये जास्तीत जास्त हक्क बजवला तर योग्य उमेदवार, योग्य आमदार, लोकप्रतिनिधी आपला निवडता येते. कारण बरेचसा लोक मतदान करत नाही आणि त्याच्यामध्येच जे जातीपातीचं राजकारण होतो आणि त्याच्यामध्ये मग उमेदवार, चांगल्या उमेदवाराला फटका पडतो. यासाठी चांगल्या लोकांनी, एज्युकेटेड लोकांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि विधानसभाचा आपला हक्काचा लोकप्रतिनिधी ज्यांनी जो विकास करू शकेल असा आणि जो मतदारसंघाचं नाव समोर घेऊन जाऊ शकेल असा उमेदवाराची निवड करता येईल असं मला वाटतं. 100% आमचं जिंकण्याच्या खात्री आहे, कारण आमचे संघटन मजबूत आहे, ग्राउंडवरती काम करणारे संघटन आहे आणि त्याच्यामुळे आमच्या कामं आहेत, संपर्क आहे. ह्या सगळ्या गोष्टीमुळे आम्हाला खात्री आहे की आम्ही विजय आमचा होईल आणि फक्त आता मतदान होऊ द्या. मतदान झाल्यानंतर आपल्याला 23 तारखेनंतर भगवाच गुलाल दिसेल.